विधानसभेची निवडणूक आता जवळच आलेली आहे. अशातच ulhasnagar शहरामध्ये एक दुसऱ्यांचे प्रतिद्वंदी असणारे राजवानी फॅमिली आणि कालानी फॅमिली यांच्यामध्ये परवा रात्री पहाटे एक घटना घडली, ज्यामध्ये भारत राजवानी आणि त्यांच्या 5-6 जणा साथीदारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महत्त्वाची बाब ही आहे की रात्रीच्या वेळेस, पहाटेच्या वेळेस क्रिश बजाज हा आपल्या गोल मैदान इथून गाडी घेऊन जात असताना पाठीमागून येणारा पूरब राजवानी याने त्यांना गाडी बाजूला करण्यास सांगितली असताना त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान हाणामारीत झालं. अशातच राजकीय बळाचा वापर करून भारत राजवानी आणि त्यांच्या अन्य साथीदारांवरती ulhasnagar पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बाब ही आहे की कालानी फॅमिली आणि राजानी फॅमिली यांच्यामध्ये गेली कित्येक वर्ष झालं प्रतिस्पर्धा चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीसाठी यांच्यामध्ये वेगळा एक विरोधीपणा जागृत झालेला आहे. अशातच परवा रात्री सकाळी झालेली हे जे भांडण आहे याचं पर्यवसान आता येणाऱ्या काळामध्ये कशात होईल हे ulhasnagar शहराची जनता पाहत आहे. भारत गंगोत्री अर्थात भारत राजवानी अजित पवार गटाचे आहेत आणि या अजित पवार गटाच्या माध्यमातून ते 141 विधानसभामध्ये ते आमदारकीची लढाई लढणार आहेत. अशातच परवा रात्री झालेला हा जो प्रकार आहे यामध्ये आता ulhasnagar शहरामध्ये जे राजकारण आहे तापलेले गेलेलं आहे. गुन्हा दाखल जरी करण्यात आलेला असला तरी देखील आता दोन्ही प्रतिनिधी एक दुसऱ्याचे म्हणत आहेत की आम्ही त्याला मारलं, आम्ही त्याला मारलं. नक्की प्रकरण काय आहे हे आता येणारा काळच ठरवेल, परंतु सध्या तरी ulhasnagar शहरामध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे.